विद्यार्थी मित्रांनो, रानवेडी ही कविता आपण चालीवर म्हणूयात. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया, अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगराव भाळली, अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगराव भाळली. रानगवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली, तिच्या नाकामंदी फुली. अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली, अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली, अन वाऱ्या संग बोलली. वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला, वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला. पानसाबरीचं बोंड खाल्लं लाल झालं तोंड. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली, अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटान चाली अंगत नेटान. ढोल ढगांचा वाजला नाच मोरांचा पाहिला, ढोल ढगांचा वाजला नाच मोरांचा पाहिला. आली पाऊस पहाडी तवा गडदीक पळाली. पावसान भिजवली तरी उन्हात वाळली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली.